विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे यांची निवड झाल्यानंतर काल त्यांचा नागरी सत्कार पिंपरीमध्ये आयोजित केलेला होता. या सोहळ्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवारांची साथ का सोडली याविषयी भाष्य करताना एक वक्तव्य केलंय ज्याची सर्वत्र चर्चा रंगली आहे. नेमकं काय म्हणालेत अजित पवार पाहूयात.
आम्ही काय, आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं. परंतु तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मग ते काहीच कळत नाही. तसं होऊन देऊ नका. तळ्यात मळ्यात न राहिलेला अण्णा कुठे गेला बघा. त्याच्यामध्ये मी अधिक न बोलता खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु मी माझे आता दौरे पण महाराष्ट्रात वाढवणार आहे. मी कालच सांगितलं.